ठाण्यातील अनधिकृत बांधकामांची संख्या दिवसेंदिवस वाढते. कोर्टाच्या आदेशानंतर अनधिकृत बांधकामांवर हातोडा फिरवला. मात्र आता ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामावरील थकीत दंड माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला याचा फायदा होणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामावरील दंड माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. नगरविकास विभागानं याबाबतचा शासन निर्णय जारी केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आपल्या बालेकिल्ल्यात मतपेरणी केल्याचं बोललं जातंय. ठाणे महापालिका क्षेत्रातील अवैध बांधकामावर करण्यात येणारा दंड दोन हजार नऊ पासून थकीत. दंडाचं प्रमाण मूळ करापेक्षा जास्त होतं. मालमत्ता धारकांकडून दंड भरला जात नव्हता. शासनाच्या नव्या निर्णयामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा थकीत दंड माफ होणार. मात्र त्यासाठी सरकारनं अटी आणि शर्ती घालून दिल्यात. बेकायदा बांधकाम असलेल्या मालमत्ता धारकांनी मूळ कराचा भरणा करणं आवश्यक राहील, त्यानंतरच थकीत दंड माफ होईल. अवैध बांधकाम दंड माफ झाला म्हणजे सदरचं बांधकाम नियमित झालं असं समजण्यात येणार नाही. दंड माफ केला म्हणून त्यापोटी संबंधित महापालिकेस राज्य सरकारकडून कोणतंही अर्थसहाय्य अथवा नुकसान भरपाईची मागणी करता येणार नाही.
मला वाटतं एक महत्त्वाचं ह्याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली, जे अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय आहे त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला.
ठाण्यातील अनधिकृत बांधकामांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातही ठाण्यातील बेकायदा बांधकामांच्या विषयावर जोरदार चर्चा झाली होती. पण तरीही ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवरील दंड माफ करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागानं घेतलाय. या निर्णयामुळे सरकारचं दोनशे कोटी रुपयांहून अधिक आर्थिक नुकसान होणार आहे.
हे दोन वेगवेगळे विषय आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशान्वये जे अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई आमची खूप झपाट्याने, खूप तीव्र गतीने चालू आहे, ती अशीच चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की माननीय उच्च न्यायालयाने हा निर्देशच दिला आहे ठाणे महानगरपालिकेला की तुम्ही वेगवेगळे प्रकरणात लोक आमच्याकडे येऊन पी I L दाखल करतील आणि आम्ही आदेश दिल्यानंतर तोडक कारवाई करा, असं अजिबात नाही आहे. अर्थात हा फक्त एक वित्तीय धोरण आहे. याच्यामुळे अनधिकृत बांधकामाला गती मिळणे, दुजोरा मिळणे किंवा त्यांना प्रोत्साहन मिळणे असा अशी असं काही होऊ शकते ही शक्यता अजिबात नाही आहे.
जी ठाणे महानगर खरं तर हे दंड घेऊच नाहीत. हे अशा अनधिकृत बांधकामांना ठाणे महानगरपालिकेच्या का संरक्षण दिलं जातंय मला माहित नाही, पण चला दंड घेतला जातोय तर तो दंड तो सुद्धा माफ करायचा, तोही जवळपास पंधरा सोळा वर्षांचा. हे कशासाठी? आपण हे काय करतोय? आपल्या राजकारणापायी आपण हे सगळं काय करून बसतोय? करून टाका. महाराष्ट्राच्या तिजोरीचं ज्या प्रकारे वाटोळ झालेलं आहे तसंच ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीचं सुद्धा झालेलंच आहे. आणखी काय त्याची निचतम पातळी गाठता येईल ती गाठून घ्या.
महापालिका निवडणुकांच्या तोंडावर एक प्रकारे अनधिकृत बांधकामाला संरक्षण दिल्याचं बोललं जातंय. ठाणे महापालिकेकडून आकारण्यात येणारा दंड माफ करून एकनाथ शिंदेंनी राजकीय फायदा घेतलाय. दंड सरकारच्या वतीनं माफ केल्यानं लाखो ठाणेकरांना दिलासा मिळणार आहे, पण यामुळं सरकारी तिजोरीचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान होणार असल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. निकेश शार्दूल, pudhari news, Thane.